सो सर्वांना नमस्कार. हॅलो, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? तर मी पण खूप छान आहे, मस्त आहे. तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite. म्हणजे मी स्वतः, माझं नाव प्राची आहे, स्वाभिमानी समाधानी. तर सर्वात प्रथम मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. आभार यासाठी की तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे, सहकार्यामुळे, तुमच्या प्रयत्नांमुळे मला आज माझे आपल्या चॅनलवरती 5950 असे सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आपली फॅमिली ही 6000पर्यंत पोचलेली आहे आणि थोड्याच दिवसांमध्ये, ह्या 2 दिवसांमध्ये 6000 सबस्क्रायबर्स म्हणजे आपली फॅमिली ही 6000ची टोटली पूर्ण होणार आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. आणि मुद्दा म्हणण्याचा, बोलण्याचा एकच विषय असा की माणसाचा जन्म आणि मृत्यू दोन्ही असं आहे की दोघांनाही काळ वेळ नसतो की जन्म कधी होईल, कोणत्या वेळेला होईल, कोणत्या टायमिंगला होईल किंवा मृत्यू कधी होऊ शकतो आपला. तर ह्या दोन्ही गोष्टी अशा वेगवेगळ्या असतात. खरंच कसं असतं ना, जेव्हा लहान बाळ जन्माला येतं, तुम्ही आम्हा सर्वच, तर त्यावेळेस ते रडत असतं आणि लोकं त्यावेळेस हसत असतात त्याच्यावरती. आणि ज्यावेळेस त्याचा मृत्यू हा असतो त्यावेळेस तो हसत हसत या जगातून निरोप घेत असतो आणि त्यावेळेस आपण रडत असतो, तो आपल्याला रडवून जात असतो. तर तसं आहे. आणि खरंच आहे की लोकांमध्ये दोन दर्या आहेत. माणूस जन्माला आलं आणि त्याचा मृत्यू, जन्माला आल्यापासून तर ते मृत्यूपर्यंत की त्याने काय केलं, कर्म काय केले. आईबाप जन्माला घालतात, ते जन्म देतात, कर्म देत नाहीत. तर आपल्यालाच आपले कर्म हे ठरवायचे असतात की कसं आपण वागलं पाहिजे समाजामध्ये, कसं आपण बांधिलकीने राहिलं पाहिजे, समाजाविषयी आपल्या मनात कसं असलं पाहिजे किंवा आपण आपली प्रगती कशी केली पाहिजे. हे सर्व डिपेंड असतं आपल्या नेचरवरती की आपण काय करतोय समाजाचा भाग म्हणून, आपल्या कर्तव्य म्हणून, आपल्या घरांसाठी, सर्व म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये आपली प्रगती झाली तर आपल्या समाजाची होते, समाजानंतर राज्याची होते, देशाची, राष्ट्राची, प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं काही ना काहीतरी मोल हा असतोच. तर माणूस ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस त्याच्या कर्मानुसार त्याचे हे ठरवलेली असते. आणि तत्पूर्वी ते असं म्हणायला गेलं तर ते खरंच आहे, नेचरनी, या निसर्गाने असा एक नियम जो केलेला आहे की माणसाचा मृत्यू हा समान ठेवलेला आहे. श्रीमंत असला म्हणून त्याला अशी वेगळी जागा श्रीमंतीप्रमाणे त्या ठिकाणी जाऊन त्याला जाळणं तर तसं नसतं. आणि गरीब असला तर त्याला वेगळ्या ठिकाणी असं नाही, तर सगळ्यांना समान एकसारखं असं दिलेलं. फक्त मतभेद ही माणसांमध्ये असतात.
जी माणसाने तयार केलेली आहेत, निर्माण केलेली आहेत. बाकी निसर्गाचं असं काहीच नाही आहे. तर ज्यावेळेस जन्म आहे तर त्याला मृत्यू पण आहे. कोणीही इथे अमरपट्टा घेऊन असं जन्माला आलेलं नाही की त्याचा जन्म आहे त्याला मृत्यू नाही आहे म्हणून. तर तसंच मृत्यू हा खूप जवळचा आणि जवळून पाहिलेला आहे मी, कारण की नुकतेच माझ्या बाबांचं निधन झालं एक वर्ष बाबांना जाऊन माझ्या. काय असतं कसं असतं आणि आमचा भरलेला चांगला हसरा असा परिवार कसा दुःखाचा डोंगर आमच्यावरती आला हे आम्हालाच माहिती आहे. असो, आत्ताच सांगितल्याप्रमाणे जो जन्माला आला आहे त्याचा मृत्यू हा अटळ आहे. तसंच हे जीवन जगत असताना माणूस जन्माला येतो, त्याचे कर्म कसे आहेत, काम काय करतो, कसा तो समाजाला बांधून गेलेला आहे, कसं त्याने त्यांचा उदरनिर्वाह केला आहे. काही काही लोक आपल्याला स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप काही आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी करून ठेवत असतात. तसंच आणि एक दिवशी ज्यावेळेस तो मरून जातो त्यावेळेस ही आपल्या समाजातील दुतर्फी लोकं म्हणजे जी एक श्रीमंत आणि एक गरीब अशी जी समाजाने ही जी बांधून दिलेली आहे की आपण वागत असताना, जगत असताना श्रीमंत लोकांबरोबर आणि गरीब लोकांबरोबर हा असा जो वर्ग आहे. तर काही लोक अशी म्हणतात ज्यावेळेस मृत्यू होतो त्यावेळेस एखादा श्रीमंत माणूस बघताना काय म्हणतो, गरीब होता बिचारा म्हणून तो मेला. तर तसं नसतंच. ज्याचं आयुष्य हे त्याने जगून गेलेलं आहे, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा त्याच ह्याच्यावरती की त्याचा मृत्यू हा अटळ आहेच. त्याला कधी ना कधी ह्या समाजातून, आपल्या गणगोतातून, नातेवाईकांमधून, ह्या सर्वांना सोडून कधी ना कधी त्याला ह्या जायचंच असतं. जो आला आहे त्याला जाणं आहे. तसंच हे चक्र हे असंच नियतीचं चालूच राहत असतं. फक्त एवढंच असतं की आपण जन्माला आलो, आपण कुठल्या प्रकारे कुठल्या पद्धतीने आपलं जीवन जगलं ह्याचा हिशोब होत असतो. बस एवढंच. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि इथेच थांबते. सांगा नक्कीच कसा वाटला. हा फर्स्ट माझा अटेम्प्ट होता की जो माझा एखादा विषय म्हणजे आपल्या कुटुंबाबरोबर शेअर करण्याची मला संधी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलने, ह्या फॅमिलीने दिली, त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.